नमस्कार. आपण प्रथम छत्रपती शिवाजी महाराज जे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, देशाचे, जगाचे आराध्य दैवत आहेत, त्यांच्या आपण घोषणा देऊ. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. पूर्ण ही लाईन आहे ना उजवीकडची बाजू. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. या साईडला आता बोला जय भवानी. हर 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 वंदे भारत माता की. असा हात वर करायचा, एकदम ताकद आली पाहिजे. बोला भारत माता की. परत एकदा म्हणजे फोटो आला पाहिजे, ताकद वाटली पाहिजे. दादा समोर आहेत. बोला भारत माता की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमर रहे. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शक्ती असते. धन्यवाद. आज ह्या ठिकाणी सन्माननीय श्री गणेशजी नाईक साहेब वनमंत्री, तसेच प्रथम महापौर डॉक्टर संजीवजी नाईक साहेब आणि ज्यांचा मंचावर सर्वांचा सन्मान केला असे सर्व सन्मानित मंच आणि उपस्थित माझे सर्व सहकारी बंधू भगिनी आणि विशेष करून पत्रकार बंधू, विशेष करून काय तुम्ही खुश असल्यामुळे डोक्याला ताप नाही काय, बरोबर ते पत्रकार बंधू, कारण आपण फार सहकार्य करता, कारण आम्हाला जनतेपर्यंत पोहोचवणारे आपण आहात. तर असे पत्रकार बंधू सर्व आणि तसेच मला सहकार्य करणारे माझी टीम, सर्व मंडळ आणि सर्व माझे सहकार्य मित्र हो. सन्मान्य नाईक साहेबांचा जो वाढदिवस 15 सप्टेंबर आणि विशेष करून नव्या मुंबईमध्ये एकच व्यक्तिमत्व आहे की त्यांच्या ह्या समाजसेवा कार्य, राजकारण, समाजकारण, अध्यात्म, शिक्षण या विविध क्षेत्रामध्ये हे 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. असा नवी मुंबईत एक सुद्धा नाही. काय म्हणतात, नवी मुंबईत एक सुद्धा नाही. सर्व ज्युनियर सब डाऊन.
काय म्हणतो, सगळे डाऊन. आणि म्हणून आहे ते आहे दादा, काय आपण कशाला खोटं बोलायचं? आला का त्यांना कोण किती बोरडत असेल, बोंबलत असतील, ते शेवटी सरस आपणच असतं, पण संयमाने. आणि म्हणून आम्ही ह्या वर्षी ठरवलं की आपल्या सुवर्ण महोत्सव, सुवर्ण गौरव महोत्सव, काय म्हणतो, सुवर्ण गौरव महोत्सव कशाचा? जनकार्याचा. दादांचं जनकार्य केलेलं आहे अविरत 50 वर्ष. किती? अविरत 50 वर्ष, म्हणजे अविरत 50 वर्ष जनसेवा कार्य केलेलं आहे, त्याचा सुवर्ण गौरव महोत्सव ही हेडलाईन आहे, टॅगलाईन आहे. आणि ज्या वेळेला दादा हा कार्यक्रम 10 दिवसा म्हणजे 15 ऑक्टोबर याच्या अगोदर आम्ही चर्चा आपल्याशी करत, दादा काहीतरी आपल्याला करायची इच्छा आहे, पण ज्या वेळेला हा कार्यक्रम आमच्या टीमला देण्यात आला आणि त्या टीमच्या समोर ज्या वेळेला हा कार्यक्रम ठेवला की आपल्याला दादांचा वाढदिवस 15 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरपर्यंत आणि शेवटी समारोप करायचा आहे आणि ते 100 कार्यक्रम करायचे. तर सर्वांच्या आमच्या टीमच्या भुवया थोड्याशा उंच झाल्या. काही करता काय हे? अरे आम्ही माणसं आहोत. 100 कार्यक्रम, एखादा कार्यक्रम ठीक आहे, 100 कार्यक्रम. आणि त्यावेळेला निशांत असेल, संदीप असेल, तर नाना थोडंसं विचार करा ना, थोडंसं करताना, कारण एखादा कार्यक्रम घ्यायला बाकीच्यांना एक कार्यक्रम घ्यायला छाती फुगते हो, पण 100 कार्यक्रम. पण त्यांना मी एक विश्वास दिला का याच्या अगोदर 10 ते 12 वर्षापूर्वी आपण एक सप्ताह केला होता. नंतर नवी मुंबई महानगरपालिकेची डेव्हलपमेंट प्लॅन प्रारूप आराखड्याचा आपण पुन्हा 10 दिवस कार्यक्रम केला होता. आपण गेल्या वर्षानुवर्ष कार्यक्रम करतो, अनेक वर्ष कार्यक्रम करतोय, फक्त अखंड नव्हतो करत. आणि म्हणून आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे. त्यामधले काही जी टीम होती त्यामध्ये एकाला सांगितलं, तू ETCमध्ये करू शकतोस का, त्यांचा सत्कार करू शकतोस का, काही वाटप करू शकतो का? हा म्हणे करू शकतो. म्हणजे अशा पद्धतीने हा कार्यक्रम करत असताना असा एक उत्साह निर्माण झाला. परंतु हा कार्यक्रम आम्ही करत असताना दादा हा समाजसेवेचं यातून आम्ही दिलं. वाढदिवस सर्वच करतात व आम्ही करतो, बुके घेतो, थोडं बाजूला नेतो, तोच बुके परत येतो आमच्याजवळ, गंमत असते हो, तोच तोच बुके परत परत येतो.
आलं का त्यांना? तर ही वाढदिवस, परंतु दादांचं म्हणणं आहे का आपण काहीतरी दिलं पाहिजे जनतेला. तुम्ही फक्त एक फूल घेऊन यावं, असंच भेटायला काय आणू नका. पण ते काही सांगू शकतात का माझ्या वाढदिवसाला तुम्ही जनसेवेचं काम करा, जनसेवेचं कार्य करा, असं स्वतःहून कोण सांगेल का? समजून घेतलं पाहिजे. त्यांच्या मनाची तळमळ काय आहे, त्यांचं मन काय म्हणतंय की माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही जनसेवेचं काम करा ना हो, लोकांना काहीतरी दिलासा द्या, लोकांना काहीतरी द्या, कोणाचा सन्मान करा, सत्कार करा. या शहरामध्ये शहरी भाग, ग्रामीण भाग, झोपडपट्टी भाग, व्यापारी यांचा विविध प्रश्न आहे. त्या प्रश्नाचे विविध शासन दरबारी त्यांचे निवेदन द्या. हे वाढदिवस असतो. आलं का ना? आणि मग आम्ही ह्या ठिकाणी हा ध्यास घेतला का आपण वाढदिवसाला दिलं पाहिजे हो. खरंच सांगतो, ही 15 दिवस म्हणजे 10 दिवस अगोदरचे तयारीला आणि हे 15 आणि आजचं 16, आता 10 दिवस अगोदरचे आणि 15 16, आता 16 दिवस आणि 10 झाले किती दिवस? 26 दिवस अविरत नॉनस्टॉप. पण दादा कोणी थकला नाही याच्यामध्ये. म्हणजे हा जो 15 दिवस हा जो काही लोकांचा जो समाजसेवा आहे, एक जनतेला आधार आहे. समाजसेवा म्हणजे काय? समाजसेवा हीच ईश्वर सेवा. काय म्हणतोय? समाजसेवा हीच ईश्वर सेवा. काय सोनम साहेब, जयसिंग सोनम साहेब, बरोबर ना? मोकाय साहेब इथे आहेत, आटे साहेब आहेत ना. जनसेवा चुकीचे बोलते पहिले सांगा राजा भाऊ. जनसेवा. मग आता हा जो 15 दिवस कार्यक्रम होता, हरिनाम सप्ताह होता हो. काय होता हा? हा हरिनाम सप्ताह होता. यामध्ये अनेकांचा ज्या वेळेला आम्ही सन्मान केला, जे काय वाटप केलं, आवश्यक वस्तूचे वाटप केलं, त्याने ईश्वरचरणी प्रार्थना केली होती की मला कोणतरी भेटावं, माझा कोणतरी सन्मान करावा, मला काहीतरी द्यावा, मला कोणी विचारावा. आणि ज्या वेळेला हा कार्यक्रम केला, त्याला भेट दिली किंवा त्याचा सन्मान केला, त्यावेळेला तो बोलला, अरे तुम्ही ईश्वरासारखे धावून आले हो, आम्हाला कोणीच विचारत नव्हता. काय म्हणता, आम्हाला कोणीच विचारत नव्हता. ही तुमची हाक होती. पण निमित्त काय आहे? दादांचा वाढदिवस, दादांचा कार्याला 50 वर्षे झाले, हा त्याचा निमित्त आहे. 100 कार्यक्रम का असेच होतात का हो? ज्याच्या निमित्त आहे तो पॉवरफुल पाहिजे हो, आम्ही पॉवरफुल नाही आहे. काय म्हणतो, ज्याला 100 कार्यक्रम झाले, 114च्या पुढे गेले हो. पण 100 कार्यक्रम करण्यासाठी ज्याच्या निमित्ताने करायचं तो कसा पाहिजे? मजबूत पाहिजे, तो पॉवरफुल पाहिजे. ही प्रेरणा ज्या वेळेला आमच्या समोर येते त्यावेळेला 100 काय 200 जाऊ शकतात. आता आणि आम्हाला त्याचं समाधान आणि आनंद आहे. अनेक लोक हे सर्व लोक सहभागी झाले होते. जवळजवळ विविध सामाजिक संस्था, काही मंडळ असे जवळ 40 ते 50 मंडळ यात सहभागी झाले. काय असं कार्यक्रम करण्यामध्ये जी एक ऊर्जा लागते, एक बल लागतो, एक प्रेरणा लागतो, त्याच्यासाठी तो व्यक्ती तसा लागतो. हो, व्यक्ती, तो व्यक्ती आहे सन्मान्य आपले नेतृत्व, नव्या मुंबईचे नेतृत्व आपले कुटुंब प्रमुख दादा आहेत. आणि म्हणून दादा आपण ही जे उपक्रम आहेत, हे काय केले, उपक्रम केले, ही चळवळ आहे, ही 101 उपक्रम कार्याची चळवळ आहे. आता उपक्रमाची चळवळ कधी ऐकले का? चळवळ आम्ही ऐकली, आंदोलन ऐकलं, संघर्ष ऐकलं, पण विविध उपक्रम कार्याची चळवळ ही चळवळ आहे, ही चळवळ आहे, हे उपक्रम आहे. चळवळ काय आहे की दादा चळवळीतले आहेत, कशातले? ते संघर्षातले आहेत, ते आंदोलनातले आहेत, उपक्रम करणारे आहेत. जे काय दादाला जे काही लोक प्रतिनिधित्व जे मिळालेलं आहे, जे आपण जे आदराने दादाला जो लोक प्रतिनिधित्व जो आदराने बहाल केलेला आहे, ते चळवळीतून दिलेलं आहे, वलवलीतून नाही. ज्यांना वलवलीतून आणि उपद्रवातून मिळालेलं आहे ते उपद्रव चालूच आहे, थांबत नाही. अरे भेटले शांत राहता, पण नाही. म्हणजे संघर्ष आहे. कधीपासून? मला वाटतं 75 नाही, 1975 पासून असेल दादा, बरोबर. आता आपण सांगा, मग आम्हाला तारीख का, आम्ही लहान होतो त्यावेळेला, शाळेत असलं आम्हाला नक्की माहिती, पण प्रोफाईलमध्ये 75च्या पुढून सतत संघर्ष हो, सतत संघर्षातून, सतत आंदोलनातून आणि सतत चळवळीतून प्राप्त झालेले हे लोकप्रतिनिधित्व आहे. म्हणून हा नवी मुंबईच्या जनतेला सुरक्षा आहे, विकास आहे आणि लाभ आहे. या शहरामध्ये कशी शांतता आहे, काय कुठे गोंधळ नाही, मारामारी नाही. आला का त्यांना बाकी शहर का तर कोणाला उचकवलं जात नाही, उचकवलं जात नाही. आला कोणी आला सांगायला, हे बघ ती काय करू नको, चांगला काम करतो. पण या शहराचा विकास करताना अनेक मुद्दे आहेत, पण एक मुद्दा आपण समजून घ्या आणि माझा मी या ठिकाणी भाषण संपवण्याचा प्रयत्न करतोय. आपण या शहरामध्ये आपण राहायला कोणाकडे 1 BHK, 2 BHK, 3 BHK, 4 BHK, कोणाकडे बंगला आहे. पण या सगळ्या गोष्टी काय लागतो? प्रथम पाणी लागतं. हो, काय लागतो? प्रथम पाणी लागतं.
आज नवी मुंबईच्या चारी बाजूला सिटीज आहेत, काहीतरी ठाणा आणि पालघरच्या आज 7 महानगरपालिका आहेत. पाण्याची मोठ्या प्रमाणात भीषण समस्या आहे. मुंबई महापालिका सोडली, तिथे इंग्रजांनी धरण बांधलेले आहेत, इंग्रजांचे आहेत. पण महाराष्ट्रामध्ये एकमेव अशी नाही महानगरपालिका आहे की जी स्वतःच्या मालकीचे धरण आहे, स्वतःच्या मालकीचे धरण आहे एकमेव. आणि ती जी काय कृपा आहे, ती दूरदृष्टी आहे, ती नाईक साहेबांची आहे. त्यावेळेला संजू नाईक साहेब महापौर होते. मला एक सांगा की हा जो सरोवर आहे, कारण ही प्रॉपर्टी कोणाची आहे? हा जो धरण आहे, ही प्रॉपर्टी कोणाची आहे? ही आपली प्रॉपर्टी, आपली मालमत्ता आहे, ही मालकी आपली आहे. पण कोणी दिली? तर नाईक साहेबांनी दिली. याच्या अगोदर परिस्थिती होती की डोक्यावर हंडा होता. आम्ही स्वतः बालदीनी पाणी भरलेलं आहे. काही ते 90च्या वेळेला या शहरामध्ये पाणी गेलं होतं, पाणी तर 4-5 दिवस पाणीच नव्हतं. त्यावेळेला वाशीगावच्या विहिरीमध्ये विहीर आटवल्या होत्या. शेवाले साहेब तुम्ही तर कोणतरी आले असेल त्यावेळेला पाणी भरायला. त्यावेळेला बादली तर खच भर पडलं होतं, पाणी नव्हतं. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की पाणी हा मूलभूत अंग आहे. काय म्हणतो, हा जो धरण आहे, हा धरण आपल्या मालकीचा हा सरोवर आहे, याचा आपण दर्शन घेतलं पाहिजे. याचं तीर्थस्थल आहे ते. काय आहे ते? ते पर्यटन स्थल मला तरी वाटत नाही दादा. जे धरण आहे हे धरण मला पर्यटन स्थल वाटत नाही, ते तीर्थस्थल आहे. आपण सर्वांनी गेलं पाहिजे तिथे, ते आपलं वैभव बघितलं पाहिजे. नाईक साहेबांनी दिलेलं वैभव आम्ही बघितलं पाहिजे. ते धरण आहे, धरण नाही ते सरोवर आहे, ते श्री गणेश हा सरोवर आहे तो. काय कुठला सरोवर आहे? श्री गणेश सरोवर आहे हो. आणि आम्ही प्रत्येक वॉर्डातून प्रत्येक नगरसेवकाने आम्ही त्या ठिकाणी तीर्थयात्रा काढली पाहिजे. चला आपला हा जो जीवन आहे हे अमृत आहे, आपण जाऊन पाहू तिथे, त्याचे दर्शन घेऊ. आणि हे धरण कधीच आटता कामा नाही, आपण बघितलं पाहिजे. ते बघितल्याशिवाय आपल्याला अभिमान कसा वाटेल, आपलेपणा कसा वाटेल, आपल्या नेतृत्वाने आपल्याला काय दिलेलं आहे, काय म्हणतो, आपल्या नेतृत्वाने आपल्याला काय दिलेलं आहे हे आम्ही आमच्या डोळ्याने बघितलं पाहिजे, आम्ही आमच्या नजरेने बघितलं पाहिजे, आम्ही जाऊन त्याचा प्रेम केला पाहिजे. कारण ते कोणाकडेच नाही, सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत त्या धरणावर, त्या पाण्यावर नजरा लागलेल्या आहेत.
त्याचे रक्षण करा, नाही तर डोक्यावर हांडे येतील. जे दादानी हांडे उतरवले, डोक्यावर जे हांडे होते ते उतरवले, ते परत येतील. पण दादा तसे करून देणार नाही, आपण पाहिलं पाहिजे. आणि म्हणून हा जो गाभा आहे, हा मुद्दा आहे. आणि मी माझ्या तिन्ही वार्डामध्ये, यामध्ये निशांत, संदीप आणि आमची टीम यांना सांगतोय, ही तीर्थयात्रा म्हणून आम्ही ते आपलं वैभव त्या ठिकाणी पिकनिक करतो ना, जिकडे तिकडे निवडणूक आल्यावर नगरसेवक करतात, चला फार्म हाऊसला चला आणि इकडे तिकडे चला गोंगाट करत. पण या पहिले आपण ह्या जे आपले इथे लोकं बसलेले आहेत यांना आपण सांगू का आपलं तीर्थस्थल कुठे आहे. आपला पंढरपूर आहेच, गाणगापूर आहेच, वाद नाही. पण पाणी नसेल तर काय करायचं? आता आपल्याकडे 4 BHK आहे, आलं आहे ना, ठीक आहे, आलं आहे ना. आपल्याकडे 2 BHK आहे, 1 BHK आहे. हा 1 BHK विकला आणि अन्य, मी कुठला महापालिका नाव घेत नाही हो, हा 1 BHK विकला, जास्त प्राईस मिळली म्हणून दुसऱ्या महापालिकेने 2 BHK घेतला. इथला जो 2 BHK आहे त्याला दुसऱ्या महापालिकेला 3 BHK भेटला, 4 BHK भेटला. आनंद आहे ना, मोठा घर भेटला, आनंद आहे. पण पाणी पाहिजे ना त्याला. पाणी नसेल तर काय करायचं? काय म्हणतोय, मोठा घर भेटला तिकडे नवी मुंबईतून मोठा घर भेटला आणि पाणीच नाही आहे, तर काय करायचं? त्याला घर पण म्हणता येईल का? हेच आम्ही म्हणतोय ना. आलं का त्यांना दादांकडे जाणार आपण, बाकी हायकोर्ट नाही मुंबईत. दादा आपल्यावर लोकांच्या आशा आहेत, नजरा आहेत, बाकीचे काय गोंगाट करतात ते जाऊन ते सोडून द्यावं, लोक आपल्याकडे येणार आहेत. ही नागरिकांची ओढ आहे. काय म्हणतात ते, जर काय कमी पडलं तर कोणाकडे जायचं? दादा दादाच असतात ना, दादाकडे जायचं, जायचं कोणाकडे? दादाकडेच जायचं, बाकी कोणाकडेच नाही जायचं अजिबात. आलंय ना, बाकी सगळं मी काय बोलत नाही त्याच्यावर. तर ह्या ठिकाणी हा जो पाण्याच्या विषयी आम्हाला बोलायला खरंच सांगतो की तसं विकासामध्ये अनेक जरी कामं जरी केलेली आहेतच, परंतु पाणी हे जीवन आहे आणि पाणी हे अमृत आहे. आणि शहराची जीवन म्हणजे रक्तवाहिनी धमनी आहे ते. आलं का ध्यानात? कारण आमच्याकडची लोकं जी सोडून गेलेली आहेत, दिनेशजी पाटील साहेब, जे आपल्याकडचे सोडून गेले आहेत ना, भात बादला घेऊन इकडे येतात पाण्याला.
तर हा मुद्दा मला हा मुद्दा दादा फार महत्त्वाचा वाटतोय, कारण ह्या धरणासह या धरणामध्ये अधिक पाणी कसा येईल, कुठून येईल, कसा येईल, ही कल्पना आपली, संकल्पना आपली आहे. कारण आपण इथे अद्याप मर्यादित सीमित नाही आहात. काय म्हणतो, हा जो आपला जो सरोवर आहे, मी म्हणतो श्री गणेश सरोवर बोललो मी, काय बोललो, श्री गणेश सरोवर. अरे ज्याने दिले त्याचंच नाव आहे ना. काय म्हणतोय आता मला सांगा, आपण घर बांधलं, घर बांधलं ते घराला नाव कोणा देतो? बाबाचं देतो ना, का काकाचं देतो, का मामाचं देतो? ज्याने दिले त्याचा. तर त्याच्यामुळे दादा हा प्रेम आहे हो, हा प्रेम आहे. आणि म्हणून ह्या ठिकाणी हे 101 कार्यक्रम करण्यामध्ये जी काय उत्स्फूर्तपणा, जो काही संकल्प पूर्ण झाला, ही कार्यपूर्ती झाली, ही कार्यपूर्ती होण्यामागे आपली प्रेरणा होती दादा, आपला बल होतं आणि आपली हिंमत होती, आपली टीम होती. सतत आपल्या ऑफिसमधून फोन येत होते आम्हाला, का तुम्हाला काय मदत पाहिजे ते सांगा. सारखी त्या ठिकाणी आढावा घेत, तुम्हाला कुठली प्रकारची मदत पाहिजे सांगा. म्हणजे ह्या प्रकारे ही जो आम्हाला बल मिळत होतं, त्या बल मिळत त्याच्यामुळे आम्ही हे करू शकलो. राहिल्या या कार्यक्रमामध्ये ज्या विविध भरधास्तपणा करत असताना दादा आम्हाला एक समाधान मिळतो की ज्या वेळेला आपल्यासारखं नेतृत्व आम्हाला मिळतो, नवीन बोला नेतृत्व मिळतो, त्यावेळेला हे कार्यक्रमाची पूर्ती होत असते. आता ह्यामध्ये त्याचा सिम्बॉल, आता अनेक टीम म्हणजे जवळजवळ शेकडो कार्यकर्ते, दिवसाला 7, 8, 10 कार्यकर्ते, टीम ठरलेली टीम. मग ज्याला आरोग्य शिबिर घ्यायचं आहे त्याच्या मागे टीम, त्याच्या मागे बॅनर, त्याच्या साहित्य, त्याच्या मागे प्रेस, एक शृंखला आहे हो. आणि म्हणून ह्या टीमचं मी जेवढं आभार मानव तेवढं कमी आहे. याच्यात माझा काही रोल नाही आहे. निशांत संदीपच्या खांद्यावर ठेवलं, बाबा तुम्ही बघा हे आता तुम्हाला अनुभव आहे. खरंच या ठिकाणी मला ह्या गोष्टी आणि आमचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, आता ह्या ठिकाणी काले असतील, खाडेसाहेब असतील किंवा आमचे सेक्टर 30चे संजय यादव असतील किंवा संजय विठ्ठल यादव असतील किंवा वाशी गावचे मंडळी असतील आमची किंवा जुनगरची असतील, सोनकारची असतील. तर विरंगुळा केंद्रामध्ये ज्या वेळेला ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रामध्ये आम्ही वाढदिवस साजरा केला, त्यावेळेला वाढदिवस साजरा केल्यानंतर ते ह्या ज्येष्ठ विरंगुळा केंद्र बोलत थोडासा ताकद कमी दिसतोय, आलं का ना, काहीतरी आपण केलं पाहिजे, गायलं पाहिजे. तर त्यावेळेला हा करावके आता मोठ्या प्रमाणात साजरा होतोय, म्हणजे लोकांमध्ये आत्मीयता निर्माण झालेला आहे. आणि यामध्ये करावके गाणाऱ्याची संख्यासुद्धा देखील मोठी आहे. आणि भविष्यामध्ये आपल्याला करावके स्टुडिओज चालू करावं लागणार आहे.
हा <laughs> काय म्हणता? धरणाचं नाव तर मी सांगितलं ना, अहो श्री गणेश धरण सांगितलं ना. हो अहो, माझ्याकडून बोलण्यापेक्षा तुम्ही बोललं पाहिजे ना. हो, मग असं दररोज उभं राहून बोललं पाहिजे, ताकदीने आधी भक्तीने. आले ना तिकडचे आटले, आम्ही बिंदास आहोत, बरोबर. मग मग ज्या वेळेला दादा हा कराव आम्ही सुरुवात केली की वाढदिवसासोबत आम्ही गाणे गायले पाहिजे, ऊर्जा येतं, हिंमत येते, बल येतं, तर गाण्याचा बोल. आणि सुरुवात मी केली आपल्या आवाज जे काय जमेल तसं, बरं. आज जवळजवळ 100च्या पूर्ण आमचे गायक आहेत, 100 लोक 24 तास गाणार आता, बरोबर आहे. किती लोक यामध्ये आपले आहेत? आले आठे साहेब पण बरेच लोक आहेत त्याच्यामध्ये. हे शिक्षण विभागामध्ये मंत्रालयामध्ये अधिकारी म्हणून मोठ्या पदावर रिटायरमेंटनंतर असे अनेक आपले मंडळी आहेत या ठिकाणी. ही नवीनच संकल्पना आहे. हा मुद्दा मी मुद्दाम घेतो दादा, हा नवीन एक संकल्पना आहे की ह्या ठिकाणी दादा हा जो स्टुडिओ, कारण प्रत्येक वॉर्डमध्ये आहे, तर अशी एक संकल्पना आहे का नवीन नवीन आपण काय देऊ शकतो. परंतु ह्या ठिकाणी दादा नवी मुंबई महानगरपालिकेची ह्या निवडणुका होत असताना आपल्याकडे 14 गाव आले, 15 गाव गेले, आले गेले, आणि आम्ही म्हणतो की त्या ठिकाणी बाबा हे आम्ही कोणाचा विरोध करत नाही, परंतु येत असताना आमच्या शहरावर बोज कशाला हो, काय पैसे आमचा पाहिजे ना, महापालिकेत राज्याचे पैसे दिले पाहिजे. पण एक तिथे एक काहीतरी कल्पना सुचतो, तिथे तिथे एक साऊंड येतो आहे, ह्या कार्यक्रमानिमित्ताने सांगतो दादा, एक साऊंड ते चालू आहे, एक चळवळ चालू आहे. ही जी त्या भागामध्ये हाजी मलंग आहे, मलंगगड आहे, मलंगगड आहे म्हणून मलंगगड महानगरपालिका स्थापन करण्याचा त्या ठिकाणी तिथल्या सामाजिक आणि राजकीय लोकांचा संकल्प चालू आहे दादा. म्हणजे जसं नवी मुंबई महानगरपालिका पनवेल जोडत होते, त्या पनवेल वेगळी केली आणि एक स्वायत्तता ठेवली त्या ठिकाणी त्या भागातल्या विलेजर्सची त्या ठिकाणच्या भागात. तसे इथे मलंगगड महानगरपालिका म्हणून त्या ठिकाणी एक वलन घेतोय, एक चळवळ उभी राहतो, एक संघर्ष उभा राहतोय, जेणेकरून तिकडचा जो भाग आहे, काय म्हणतो, जो तिकडचा भाग आहे तो तिकडच्या भागामध्ये तुम्ही सुरक्षित राहा, शांत राहा, मजबूत राहा, सुखी राहा आणि स्वावलंब राहा. आणि ज्याला आम्ही म्हणतो की सेल्फ गव्हर्नमेंट तुम्ही करा, तुमचं स्वराज्य तुमच्याकडे, आमचं स्वराज्य आमच्याकडे, आमचा पाणी आमच्याकडे.
देणार का पाणी? हा, अरे नाही बोललं गेलं पाहिजे ना, तिथे सांगितलं पाहिजे तुम्ही, तुमच्यावर आमचा विरोध नाही, प्रेम आहे तुमच्यावर, पण तुम्ही आल्यानंतर पाणी नाही देणार. म्हणून त्याच्यासाठी आपलं सेल्फ गव्हर्नमेंट, तुमचं स्वातंत्र्य तुम्ही तिकडे ठेवा. तिथे मलंगगड महानगरपालिका स्थापन करा. तिथे एक काहीतरी 200 गावं आहेत तिथे, लोढा वगैरे तिकडे भरपूर पैसे मिळतील, भरपूर प्रॉपर्टी आहे, सर्व भरपूर मिळेल. तुम्ही तुमचं स्वतंत्र स्थापन करा. आलं का ध्यानात? कारण कसं आहे की तुम्ही आले म्हणजे इथे आमचे रस्ते फुल होणार, आमचा पाणी जाणार, आमचा सुविधा जाणार, सर्व जाणार. तुमचं आमचं प्रेम आहे, तेच आमच्या गावाला येतो, तेच आमचे ग्रामस्थ आहेत, आमचे नातेवाईक होते, आमच्या बहिणी तिकडे दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे आम्ही हे नाही म्हणत का तुमच्या आमचा प्रेम आहे, पण माझ्या घरातच एक हंडा आहे, त्यातला अर्धा हंडा मी कसा देऊ सांगा ना, कसा देऊ? माझ्या घरी एक बादली पाणी आहे, मी अर्धी बादली कसं देऊ सांगा ना. मुद्दा तिथे आहे. माझ्याकडे जो माझ्या तिजोरीतला पैसा मलाच पुरत नाही. काय म्हणतोय, माझ्याकडे जी तिजोरी आहे नाही, मी महापालिका माझा पैसा मलाच पुरत नाही, मी तुम्हाला कसं देऊ? देणार का आपण? देत असे सांगा, द्यायचं का? तर या ज्या भावना आहेत नागरिकांच्या, अरे या नागरिकांच्या भावना आहेत दादा, आपण आपल्या ठिकाणी सुरक्षित आहोत. तिथे ठाणा महापालिका आहे, हा जवळ आहे, ठाणा जोडा. तिथे कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे, अगदी का जवळच टच आहे, त्यांना जोडा. तिथे उल्हासनगर महानगरपालिका आहे, तिकडे जोडा. अख्खा डोंगर पार करून कशाला येता? काय म्हणतो, पूर्ण अख्खा डोंगर, अरे थकणार ना, नका ना काय करू. आलं की त्यांना तुम्ही तिथे खरंच सांगतो राजासारखं जगणार हो, मी म्हणतोय. आज या दादा तो आपल्या साक्षीने मी म्हणतोय, तिकडे लोकांना सांगा तुम्ही राजासारखं जगणार, तुम्ही राजे होणार. जसं आम्ही ते राजे झालो दादांच्या कृपेने, दादांच्या सहकार्याने, दादांच्या कर्तृत्वाने, दादांच्या त्यागाने, दादांच्या मेहनतीने, तसं तुम्ही तिकडे राजे होणार, तुम्ही राजे व्हा. असं ह्या ठिकाणी मला हा निमित्तानं सांगतोय. आज ह्या ठिकाणी दादा आपण जे काय आम्हाला जी काय प्रेरणा दिली, हे 101 कार्यक्रम करायला प्रेरणा दिली, मी आपलं फार फार आभारी आहोत आणि मी इथेच थांबतोय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.